घरातल्या साड्या, दुपट्टा यापासून बनवलेलं आहे जे आणि मला बोलायचं जरा महत्त्वाच्या विषयावर. तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आजचा जो व्लॉग आहे तो सुरू करते. तर तुम्ही ते मागे बघू शकता काय आहे ते. माझं गणपतीचं डेकोरेशन जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे थोडंसं कंप्लीट नाही आहे अजून, इनकम्प्लीटच आहे. थोड्या थोड्या गोष्टी करायच्या आहेत, तर त्या हळूहळू होतीलच. तर हे जे मकर आहे ना ते मी स्वतः बनवलेलं आहे घरी, जे की घरातल्या साड्या, दुपट्टा यापासून बनवलेलं आहे, जे की तुम्हाला गेल्या मिनी व्लॉगमध्ये कळलं असेल की मी कसं बनवले ते. तर तर दोन तीन दिवस व्हिडिओ येत नव्हता, कारण की हेच कारण होतं की मला हे कंप्लीट करायचं होतं. म्हणजे अगदी दोन तासाचं काम आहे तसं बघितलं तर, लगेच जर म्हणजे एकदा बसलं करायला आणि चालू केलं ना तर ते लगेच होईल असं काम आहे हे. पण कसं आहे, हा शेट असतो ना, त्याच्यामुळं मला ते दोन तासाचं काम दोन तीन दिवस लागतात करायला, कारण थोडं थोडं करायला लागतं आणि घरातली पण बाकीची कामं असतात, मग ते हळूहळू हळूहळू होतं. मग व्हिडिओ करायला नव्हतं भेटत मला. आणि प्रॉपर जर स्टेप बाय स्टेप व्हिडिओ करायचा म्हटलं तर मग ते प्रॉपर म्हणजे स्टँड नाही आहे, जो की मोठा आपला ट्रायपॉड असतो तो नाही आहे. मी सध्या अजून घेतलेला नाही आहे, बघते अजून सर्च करते कुठला चांगला आहे कुठला नाही, पण लवकरच मी ते घेईन. मग त्याच्यामुळे मग ते मला शूट करायला प्रॉब्लेम होत होता प्रॉपर स्टेप बाय स्टेप. मग मी आता तुम्हाला आहे ना एक्सप्लेन करणार आहे की मी हे कसं बनवलंय. तर चला व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओ बनवता बनवता ना खाली ग्लास होता पाण्याचा, त्यालाच पाय लागला माझा. सटक झाली तर बिचारा पडेल आमचा बबडू, धावत असतो इकडून तिकडं तिकडून इकडे. मग ते आधी पुसून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. ओके, तर आता माझ्याकडे कॅमेरा पकडायला कोणच नाहीये, त्याच्यामुळे मी असंच सांगणार आहे तुम्हाला की मी कसं थोडं थोडं केलेलं आहे ते असं म्हणजे दाखवणार आहे. आता तुम्हाला ही जी पूर्ण फ्रेम दिसते ना, ही जी फ्रेम आहे ती मी पूर्णपणे अशी पाईपनी केलेली आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत असाल, जे यूट्यूबमध्ये चालू असतात व्हिडिओ. काय चाललंय, काय आहे आ उचल सगळं हे ग्लास घेतलेत.
मामा.
काय मी ना हायफाय देणार, हायफाय मागतोय. <laughs> तर आपण कुठे होतो? हां, तर ही जी फ्रेम आहे ती मी पाईपनी बनवलेली आहे. ते पाईप जॉईन करून करून असा बॉक्स तयार केला आहे. आपल्याला तर आपल्याला जितकं म्हणजे मेजर पाहिजे, जितकं मोठं पाहिजे तितकं असं माप घ्यायचं आणि तेवढं ते पाईपवाल्याला सांगायचं की मला एवढा मापाचा पाईप द्या, मग ते व्यवस्थित येतात. आता ॲक्च्युली हे जे केलं होतं ते थोडंसं मोठं झालं होतं, अगोदर मोठे पाईप आणले होते, मग ते आम्ही घरीच कट केले आणि मग जसं आम्हाला हवं आहे त्या शेपचं आम्ही असं हे म्हणजे पा बनवून घेतला, हा बॉक्स अगोदर बनवून घेतला पूर्ण. आणि त्यानंतर त्यानंतर ही जी तुम्हाला साडी म्हणजे ही जी तुम्हाला प हे दिसतंय हे जे आहे ते, तर ते माझ्याकडे घरीच साडी होती जी मी यूज केलेली नव्हती. म्हणजे आपल्याकडे अशा खूप साड्या असतात ज्या गिफ्टेड असतात, ज्या आपल्याला लग्नामध्ये किंवा कुठे गेलो की आपल्याला गिफ्ट मिळतात, ओटीमध्ये वगैरे पण गिफ्ट मिळतात. तर अशा कुठल्या कुठल्या साड्या असतात ज्या आपण सगळ्याच यूज नाही करत, तशाच राहून जात, म्हणजे तशाच वर्षानुवर्ष आपल्या कपाटात पडून असतात त्या साड्या. तर त्या साड्या आपण इथे यूज करू शकतो. आता ही साडी जी तुम्ही बघाल ना, ही जी तुम्ही साडी बघताय तर ती ॲक्च्युलीमध्ये खूप चांगली साडी होती माझी. पण झालं असं की आपण नाही का घडी घालून जेव्हा साडी ठेवतो आणि ती खूप टाईम तशीच घडी असली ना, ते घडीचे डाग पडतात आपल्या. तर तसंच काहीसं झालेलं त्या साडीला मध्येच, म्हणजे असा इथला जो आपला सप्पा असतो ना तिथे थोडासा प्रॉब्लेम झाला होता. म्हटलं मग ही तर मी यूज तर करणार नाहीच आहे. मग विचार केला आपण इथे पडदे वगैरे आणण्यापेक्षा स्वस्त्यामध्ये काम होईल आपलं, म्हणून मग मी ते हे जे पडद्यासाठी हे यूज केले साडी. तर तुमच्याकडे जर अशी साडी वगैरे नसेल, कारण एकदम आपण नवीन कट करायची म्हणजे खूप, आता नवीन साड्या म्हटलं तर बाराशे तेराशेपर्यंत कमीत कमी ह्या टाईपच्या बनारसीमध्ये वगैरे असतात. तर तसं करायला जाऊ नका, चांगल्या साड्या फाडू नका, तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारचे पडदेसुद्धा मिळतात, कपडा मिळतो मीटरमध्ये वगैरे, तर तसं तुम्ही घेऊ शकता यासाठी. आणि जास्त काही महाग नसतो तो, तो पण तुम्ही यूज करू शकता. पण एक आयडिया म्हणून आपल्या कपाटात साड्या खूप असतात ज्या आपण यूज नाही करत वगैरे, यूज करायच्या नसतात आपल्याला. कदाचित कुठला गिफ्ट मिळाले की तो आपल्याला कधी कधी कलर नाही आवडत किंवा काय, तर तुम्ही अशा साड्या इथे यूज करू शकता. तर माझ्याकडे ही जी साडी होती ना तिचे मी तीन पार्ट केले. इकडे अगोदर दिसते, म्हणजे हा जो रेड कलरचा इथला जो पोर्शन दिसते ना, तर तो आहे साडीचा ब्लाऊज पीस जे होतं माझ्या साडीमध्ये, ते लाईन लाईन मध्ये होतं, ते थोडंसं वेगळं डिझाईन होती म्हणून मग ते मी इथे लावलं फ्रंट म्हणजे आपलं समोरच मकरच्या. आणि इथे जी साडीचे तीन पार्ट केले होते त्यातले दोन भाग जे आहेत ते मी इथे लावले, एक या साईडला आणि एक या साईडला. आणि अजून एक जो भाग आहे तो आहे माझ्याकडे, आता त्याचं काय करायचं ते बघू. आता मी विचार करते की टेबल जेव्हा ठेवू, जेव्हा हे टेबलावर ठेवू तेव्हा असं खाली वगैरे अंतरायला होऊन जाईल. बघू पण कसं काय ते, अजून त्याचं काय करायचं ठरवलं नाही. काय आ काय आहे?
दोस्ती सी आ आ दोन.
हा जा.
पाहिजे.
जा घे जा घे जा. काय हवं ह्याला? ह्याला काहीतरी पाहिजे. वाफारा घ्यायचे.
बाय.
<laughs> ऍक्च्युली काल ह्याच्या पप्पाने वाफाऱ्याची जी मशीन असते ना ती आणले, तर साहेबांना आता वाफारा पाहिजे. बाबू संध्याकाळी पप्पा आले ना की करू आपण वाफारा, इथे पिन लावू आणि करू. हा ओके ओके हा जा आता खेळ जा.
ओके.
ओके हा आता आमचा बबडू पण इथे बसलेला आहे तुम्हाला एक्सप्लेन करायला. तर कुठे होतो आपण? हा तर हा जो हा जो पार्ट आहे ना तो मी ब्लाऊज पीसचा लावलेला आहे आणि त्याच्यावरती जे तुम्हाला अशी त्रिकोण शेपमध्ये जे दिसतंय ती आहे ओढणी. तुम्हाला माहिती आहे पहिल्या टाइममध्ये, म्हणजे आता पण असतात पण आता जास्त कोण वापरत नाही, बनारसी ओढण्या असायच्या, म्हणजे सिम्पल
बंदारा दंगा दये दये दया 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 बचारा ले
सिम सिम्पल ड्रेस असायचा. बाबू थांब. <laughs> वंदे मातरम, भारत माता की जय, सावधान, विश्राम, get out, bye bye.
मंगे माता आते three seven three three bye
<laughs> मला व्हिडिओ करून देईल की नाही माहित नाही.
bye bye bye.
Okay बाबू, बेडूक मामा
कला कला
चकली खातो.
कला कला
ओके बाबू वन टू थ्री बोल, वन टू थ्री बोल, मी मागून मागून बोलते, मग तू शाबासकी देतील.
दला दला मामा दला दला
बोल बोल वन वन टू थ्री बोल. अभ्यासाचं सांगितलं की तो पळाला. ठीक आहे.
कुकू
तर पहिले टाइम मध्ये जे ड्रेस मिळायचे त्याच्यामध्ये बनारसी ओढण्या असायच्या, तर त्या माझ्याकडे होत्या.
कुकू कुकू कुकू
बाबू थांब ना. तर ही ओढणी लावलेली आहे मी बनारसी, जी की अशी या शेपमध्ये लावलेली आहे, थोडीशी अशी अशी लावलेली आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की हे जे पाईप आहेत म्हणजे ते वरती, तर हे दिसले असते, म्हणून मग मी काय केलं, इथे बघा ही इथे अशी गोल्डन कलरची माझ्याकडे ओढणी होती, म्हणजे गोल्डन म्हणजे क्रीम कलरची ओढण्या होत्या दोन, तर एक तिथे आणि एक इथे असे गुंडाळल्यात, म्हणजे जेणेकरून <laughs> म्हणजे जेणेकरून पाईप दिसणार नाही म्हणून.
कुकू मला तीन दला ती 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 ती
आणि इथे फुलं ही जी लावली ती अशी टेम्पररी लावली तुम्हाला दाखवायला. आता इथे मला ते नाही नाही तर फोम फोम शीट असते ती, त्याच्यामध्ये आपण फुलं टाकू शकतो, तर ते आणायचंय. तर तसं दिसेल साधारण हे इथे असं असं. आणि इथे पण बहुतेक मी ती शीट लावेल. आणि दुसरी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, थांब भाऊ थांब, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगूया आपण. हां, तर सगळ्यात महत्त्वाची सगळ्यात जी माझी आवडती गोष्ट आहे ना, जी तुम्ही ओके, तर ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात म्हणजे ह्या ज्या डेकोरेशनला चार चांद लावते ना, ती गोष्ट म्हणजे ही तुम्ही बघू शकता, ह्या अशा बेल्स आहेत घंटा, ज्या की आता ऑनलाईन खूप म्हणजे खूप म्हणजे खूप काय म्हणतात ते व्हायरल झालेले आहेत ह्या ॲक्च्युलीमध्ये. तर इथे तीन, इथे तीन आणि अशी मध्ये मी एक लावले, जेणेकरून मध्ये अशी घंटा टाईप, म्हणजे मंदिराला कशी घंटा असते तसं ते दिसतंय.
बाबा या बा बा या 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 बा या बाबा या पा पा
तर असं असं डेकोरेशन आहे जे मी केलं. आणि ह्या ज्या माळा ज्या आहेत त्या गेल्या वर्षीच्याच माझ्याकडे होत्या, जे आम्ही आम्ही दरवर्षी यूज करतो. तर हे असं असं केलेलं आहे मी. तर माहीत नाही तुम्हाला समजलं असेल की नसेल ते एक्सप्लेन केलेलं मी, कारण प्रॉपर दाखवायचं म्हणजे खरंच पॉसिबल नाही हो. तुम्ही बघताय विहान किती मला त्रास देतो, एक्सप्लेन करायला सुद्धा देत नाही आहे खरं तर. तर तो बनवताना पूर्ण कट टू कट व्हिडिओ कशी बनवून देईल तुम्हाला, तुम्ही समजू शकता. तर काय काय बांधू
मम्मा बांधू बांधू
मंडळी, या पोराने या पोराने मला लय त्रास दिलाय. आता मी ह्याला ना गुपचूपपणे झोपवते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर मंडळी, विहान झोपलेला आहे आणि जी बिना आवाजाची कामं होती ना ती माझी झालीत. म्हणजे केरकचरा वगैरे त्या सगळ्या गोष्टी झाल्यात ज्याच्यामध्ये आवाज होत नाही. पण आता मेन गोष्ट आहे ते म्हणजे भांडी घासायची आहेत आणि ही जी ट्रेमधली भांडी आहेत ना ती लावायची आहेत जागेवर. भांड्यांचा आवाज होणार. मी विचार करते की हळूहळू सगळ्या गोष्टी करते, म्हणजे काम उरकल्यानंतर उठला ना शेठ तरी टेन्शन नाही. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे तो किती त्रास देतोय. तर फटाफट आहे ना माझी ही भांडी आहेत ती घासून घेते. मला वाटलं उठला काय, आवाज तिकडेच आहे, कान तिकडे आहेत माझे. तर फटाफट आहे ना फटाफट फटाफट सगळ्या गोष्टी करून घेते. तर मंडळी, प्लॅन सक्सेसफुल झालं आपलं. भांडी घासून झाली, चपातीचं पीठ मळून झालं आणि आमचे शेठ जे आहेत ते उठलेले आहेत. ढण टाडण, टाडाडाडाडा, टाडाडाडाडा. उठला का बाबडी? तुला आता उठवणारच होती. या ग माझं बच्चा तो, अ, सोनू माझा जाम झोपला रे तू तर. हा भरपूर झोपला तू. तर आता आमचे साहेब उठलेले आहेत. आता जरा त्याचं आवरायला लागेल सगळं, त्याचं आवरते आणि त्याच्यानंतर तुमच्याशी बोलते.
मम्मा
हा आता आपण बोलूया. तर मंडळी, झालेली आहे संध्याकाळ. बबडूची आंघोळ बिंगोळ चकाचक.
मुंगी मुंगी.
हो मुंगी काढते मी. तर बबडूची आंघोळ बिंघोळ ना चकाचकपणे झालेली आहे. तर आता विचार केला थोडंसं तुमच्यासोबत बोलूया, कारण खूप दिवस झाले बोलायचं होतं मला तुमच्यासोबत, पण हेच कामं चालू होते त्याच्यामुळे व्हिडिओ काय शूट करत नव्हती मी. तर जर तुम्ही माझ्या प्रोफाईलमध्ये जाऊन बघितलं असेल तर माझे सबस्क्रायबर आता पन्नास हजार व्हायला आलेले आहे. तर ह्याचं क्रेडिट मलासुद्धा आहे आणि तुमचंसुद्धा आहे. तुम्ही वेळात वेळ काढून माझे व्हिडिओज बघता, ॲप्रिशिएट करता व्हिडिओजना. तर त्यामुळेच आज मी इथवर पोचलेली आहे. म्हणजे असं वाटलं पण नव्हतं की एवढ्या लवकर मला म्हणजे माझे सबस्क्रायबर एवढे होतील आणि खूप सपोर्ट मिळाला मला खूप. म्हणजे असं खरंच मला वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर एवढ्या सगळ्या गोष्टी होतील. तर माझे छोटंसं जे स्वप्न आहे ते तुमच्यासोबत आज शेअर करायचं आहे. म्हणजे जसं जसं ते पूर्ण होईल, कारण आता वाटतंय की ते पूर्ण होईल म्हणून म्हटलं शेअर करूया तुमच्यासोबत. तर तुम्ही हा जो स्पेस बघत असाल टी व्हीच्या वरचा, हा जो इथला वरचा जो स्पेस आहे तो, तर ती जी जागा आहे ना ती मला असं का माहिती का वाटतं की ती प्ले बटनसाठी आहे.
Button,
इथे सिल्वर बटन येईल, इथे गोल्डन बटन येईल, इथे डायमंड बटन येईल.
button,
तर असं असं स्वप्न आहे माझं, है ना बाबू, स्वप्न आहे ना आपलं.
button, up, button, button,
हम्म. <laughs> तर सिल्वर बटन म्हणजे असं वाटते की हां आता सिल्वर बटन एवढं म्हणजे गोल्डन डायमंड या गोष्टी तरी नाही माहिती मला होतील की नाही होतील. प्रयत्न तर पूर्ण करेन मी, म्हणजे आतोनात प्रयत्न करेन मी, मेहनत खूप घेईन त्यासाठी. पण ते शेवटी म्हणजे ते पुढचं खूप टाईम आहे त्या गोष्टीला अजून, पण सिल्वर बटन तरी ॲटलिस्ट यावं माझ्याकडे असं मला वाटतं आणि ते तिथं लागावं. तुम्हाला जागा पण दाखवली, म्हणजे मी अगोदरपासून ठरवून ठेवलं आहे हां सिल्वर इथे, गोल्डन इथे, डायमंड इथे असं. सगळ्यांना माहिती आहे घरात पण, मम्मीला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे माझं हे असं स्वप्न आहे. म्हणजे लहानपणापासून आहे ना खूप अशी स्वप्न आहेत ती अधुरी राहिलीत, म्हणजे म्हणजे ती पूर्ण नाही झालीत. म्हणजे ती खूप खूप स्वप्न होती माझी पहिल्यापासूनची. जसं की लहानपणी मला डान्सची आवड खूप होती, मला डान्सर बनायचं होतं, पण काही कारणास्तव ते नाही झालं. नंतर म्हणजे अशी घ भरपूर स्वप्न, म्हणजे आतापर्यंत माझं एकही स्वप्न जे असं म्हणजे स्वतःसाठी जे काही बघितलं होतं ते पूर्ण नाही झालं. मग हे जे आता जे चालू आहे ना माझं हे जे काम आहे ते कुठेतरी असं वाटतं की हां म्हणजे हे तर मी स्वप्न पण बघितलं नव्हतं, असं ॲटलिस्ट मस्ती मस्तीमध्ये मी चालू केलं आहे, पण त्याला इतका रिस्पॉन्स मिळाला तुमच्याकडून, तर आता मी स्वप्न बघायला लागले की हां मला हे असं असं पाहिजे. तर बघूया काय होते काय नाही ते. तर मुद्दा असा आहे की आता आपले पन्नास हजार मारू नको, हां you shut up, <laughs> हां जा
Shut up. Shut no, shut up. You shut up.
Bag आण जा बाबा, आपण अभ्यास करू, जा बॅग घेऊन येते इथं जा, हां बॅग घेऊन ये जा.
Yes.
तर मुद्दा असा आहे की एक मिनटं बाबू, एकच मिनटं दे, हो देते देते देते.
Eh, eh, button, button, button.
पप्पा आले की बघ जा बाहेर, जा आले वाटतं, जा बघ जा,
I? Nine. Go, go.
खाऊ आणलं बघ जा बाहेर.
आवाज दी
<laughs> याचं ऐका आधी काय बोलतोय ते. अरे मला जे बोलायचंय ते तर बोलून दे ना बाबू. तर माझं असं म्हणणं होतं बाबू, तर माझं असं म्हणणं होतं की म्हणजे आपण आपण नंतरच बोलूया, हा काय बोलून देत नाही, मी नंतर व्हिडिओ एंड करते.
काय ग लेट झाला आज? अजून चपात्या भाजते.
अरे काय विचारू नका, बबलूनी इतका त्रास दिला ना आज, मला व्हिडिओ पण एंड करायची होती, म्हणजे भरपूर काय काय बोलायचं होतं मला आज, ती व्हिडिओ पण अर्धवट ठेवायला लागली आणि उशीर पण झाला मग त्याच्यामुळे जेवणाला, कारण की काहीच करून देत नव्हतं, सारखं माझ्या मागे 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 होता. तर आता पटापट ना चपाती करते आणि मला बोलायचं जरा महत्त्वाच्या विषयावर, तर फटाफट आता चपाती करते, जेवण बनवते, त्याच्यानंतरच मग बोलूया आपण, ठीक आहे.
तर मंडळी फायनली जेवण वगैरे उरकलेलं आहे आणि आमचे बबडू शेठ गेलेले आहेत बाहेर, म्हणजे विकी काहीतरी गाडी धुतायत वगैरे, तर तो आहे बसलाय तिथे बघतोय. तर म्हटलं आपण आपलं जे बोलायचं आहे ते कंप्लीट करूया, कारण तो असला की मला काहीच बोलून देत नाही. आज तुम्ही दिवसभर बघितलं त्याचं कसं चालू होतं ते, काहीच बोलून देत नव्हता, मध्ये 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 बोलत होता, त्याच्यामुळे मग कसं समजत नाही की मला काय बोलायचं आहे ते. तर आता फायनली मला तुमच्याशी बोलता येईल कारण तो नाही आहे. तर मला असं बोलायचं होतं की आता आपले जवळजवळ पन्नास हजार सबस्क्रायबरची फॅमिली होणार आहे, म्हणजे आता आपल्या फॅमिलीमध्ये पन्नास हजार लोकं होतील, म्हणजे काही एक एखाद दोन दिवसामध्ये ते कंप्लीट होतील असं मला वाटतंय. बघूया, आणि मला माहिती होतील कारण तुमचा इतका रिस्पॉन्स मिळतोय मला, म्हणजे मला थोडेच महिने झालेत, म्हणजे मला थोडेच महिने झाले यूट्यूब चालू करून, तर इतक्या लवकर मला इतका रिस्पॉन्स मिळेल मला खरंच अजिबात स्वप्नात पण वाटलं नव्हतं. म्हणजे मी एवढं स्वप्न पुढचं बघितलं पण नव्हतं की मला इतक्या लवकर, मला असं वाटलं की एका दीड वर्ष जाईल आणि तितकं बघू माझ्यात पेशन्स आहेत काय, मला करता येईल काय. पण हे हळूहळू मला आवडायला लागलं. म्हणजे आता ॲक्च्युलीमध्ये आता झालं असं की मला सवयच झाली की व्हिडिओ जर पोस्ट नाही केली, व्हिडिओ जर नाही बनवली तर मला असं वाटतं की नाही काहीच केलेलं नाही आपण, तर मग असं असतं. तर मग तुमच्या प्रेमामुळेच ही सगळी जे काय आहे, जे काय आता मला मला बोलता पण येत नाही, इतका मला आनंद झाला आहे की आता पन्नास हजार सबस्क्रायबर माझे कंप्लीट होणार आहेत. तर खरंच वाटत नाही आहे ही गोष्ट. तर मला हा जो आनंद आहे ना तो तुमच्यासोबत सेलिब्रेट करायचा आहे, तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर माझं म्हणजे आता भेटू तर शकत नाही सगळ्यांनाच आपण, इतकं म्हणजे पॉसिबल नाही आहे. तर मग मी असा विचार करत होते की लाईव्ह यावं आणि तुम्हालाच मी विचारते की तुम्हाला म्हणजे कसं टाईम, म्हणजे कुठलं टाईम ठेवू की जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना पॉसिबल होईल. तर मग तुम्ही मला ना या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला कुठल्या टायमाला योग्य वाटते की लाईव्हमध्ये आपण गप्पा मारू शकतो किंवा चर्चा करू शकतो. मला खूप साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत डिस्कस करायच्या आहेत की आपण काय करायचं, कसं करायचं ते. आणि तुम्हाला पण जर माझ्याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्हीसुद्धा ते विचारू शकता. तर मग यासाठीच मला लाईव्ह यायचं आहे. तर मग म्हटलं तुम्हालाच विचारूया की तुम्हाला कुठलं टाईम योग्य वाटते. तर मग कमेंटमध्ये जर तुम्ही मला सांगितलं ना तर मला जास्त कमेंट ज्या येतील तर त्या टाय ते टाईम मी ठरवेन लाईव्ह येण्याचं, आणि आपण सोबत मिळून माझा आनंद, मला खूप बरं वाटेल की तुम्ही सगळे जर माझ्या आनंदात सहभागी झालात तर. तर प्लीज कमेंट करून सांगा की मला कुठल्या टायमाला मी लाईव्ह येऊ, तर त्याच टायमाला मी लाईव्ह येईन आणि तुमच्याशी गप्पा मारेन किंवा बघू काय काय करता येईल तेव्हा लाईव्ह येऊन, तर त्या गोष्टी करू. आता विकीशी सुद्धा मी तेच बोलत होते की आपण असं असं करूया का, तर विकी पण बोलले की हां करूया, चालेल, आपण लाईव्ह जाऊया. तर मग ठीक आहे, हेच मला सांगायचं होतं तुम्हाला की लाईव्ह यायचं आहे तर लाईव्हमध्ये काय टायमिंग ठेवायचं ते तुम्हीच मला सांगा. उद्या मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकेन टायमिंग आणि दिवस कुठल्या दिवशी किंवा काय. मला असं वाटते परवाच लाईव्ह करूया आपण, पण टायमिंग जे आहे ते मी उद्या पोस्टमध्ये टाकेन. तर मग मला आज कमेंटमध्ये सांगा की कुठल्या टायमाला लाईव्ह येऊ ते. तर ठीक आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि असंच भरभरून प्रेम द्या मला. मी सुद्धा अशीच मेहनत करत राहीन हे मी तुम्हाला वचन देते. तर ठीक आहे, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.